नमस्कार, मी भारती मेश्राम, भारती शिलाई यूट्यूब चॅनलवरती तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. तर सगळ्यात आधी या ब्लाऊजचं फिटिंग आणि फिनिशिंग, तर बघा सगळ्यात आधी ब्लाऊजचं कटोरीचं शेप बघू शकता, क्रॉसपट्टी जी आहे आपली, बेल्टचा शेप बघू शकता, अगदी व्यवस्थित आणि परफेक्ट असा आलेला आहे. कुठून पण झोल आणि फुगा असं काहीही ब्लाऊजमध्ये आपल्या आलेलं नाही आहे. अगदी व्यवस्थित आपल्या ब्लाऊजची फिटिंग फिनिशिंग सोबत आपण ब्लाऊज जे स्टिचिंग केलेलं आहे आणि अगदी व्यवस्थित गळ्याचा शेप बघू शकता, आपलं पूर्ण राऊंड शेप गळ्याला गोल आकार जे आपल्या ब्लाऊजचं इथं आलेला आहे. आणि काही ताईचे शोल्डर पण उतरतात, तर या व्हिडिओमध्ये जे आहे आपण पूर्ण ब्लाऊज जे आपण स्टिचिंग करून घेणार आहोत. जास्तीत जास्त शोल्डरचे जे प्रॉब्लेम येतात तर आपण आज त्या ब्लाऊजमध्ये सोल्युशन आणि स्टेप बाय स्टेप ब्लाऊजची स्टिचिंग पाहणार आहोत. व्हिडिओ जरा थोडासा पण मोठा जरी झाला असेल पण व्हिडिओमध्ये सगळं काही सविस्तरपणे आपण पाहणार आहोत. तर व्हिडिओ जो आहे तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघा. चला तर मग व्हिडिओला आपण स्टार्ट करूया. तर सगळं ब्लाऊज मी अस्तर आणि मेन फॅब्रिक इथं जोडून घेतलेला आहे आणि पूर्ण जे आपलं ब्लाऊज आहे इथं तयार झालेला आहे. तर बघू शकता आहे आपला मागचा पार्ट, बॅक पार्ट इथं तयार झाला आणि ही आहे आपली कटोरी, कटोरी आणि कटोरीचं साईड पार्ट. तर दोन्ही साईडची आपली दोन कटोऱ्या इथं जोडून घेतलेल्या आहेत. आणि ही आहे आपली बाही. तर बाही आणि मेन फॅब्रिक जसं अस्तरसोबत आपण मेन ब्लाऊज पीस जे आहे आपण पूर्ण जोडून घेतलेला आहे. तर आता आपण स्टिचिंग करून घेणार आहोत. तर व्हिडिओ नक्की संपूर्ण बघा. चला मग आता आपण पूर्ण हा जो कटिंग केलेला भाग आहे हा साईडला ठेवून घेऊ आणि आता आपण कटोरीचा साईड पार्ट आणि कटोरी घेऊ. तर बघा आता कटोरीचा आपण साईड पार्ट घेतला आणि कटोरी, आता आपण घेतलं कटोरीचं साईड पार्ट आणि कटोरीच्या साईड पार्टला अगदी आपण मार्जिन करून घ्यायचे अर्धा इंचपेक्षा कमी, अर्धा इंचपेक्षा एक लाईन कमी आपण इथं मार्जिन घ्यायचं आहे. बघा तर इथं अर्ध्या इंचपेक्षा मार्जिन घेतलं आपण आणि कटोरीचा साईड पार्ट खाली आणि कटोरी वर करून घेतली आणि अर्धा इंचाच्या कमी पेशवर आपल्याला सिलाई करून घ्यायचं आहे आणि अगदी आरामात आपल्या लूज हाताने आपल्याला सिलाई जी करून घ्यायची कटोरी आणि खाली कटोरीचा साईड पार्ट. तर बघा एक साईडनं आपण शिलाई करून घेतली. बघा एका साईडची आपली कटोरी जी आहे पूर्ण स्टिचिंग करून झालेली आहे. तर आपल्या हाताने एकदा नोकणी आपल्याला एकदा प्रेस अशी नोकणी करून घ्यायची आहे. आणि आता दुसरा आपला एक्स्ट्रा पार्ट वाचलेला आहे, तर बघू शकता, तर आपल्याला त्याच्यावर दुसरी कटोरी ठेवून एवढा भाग आपल्याला काढून घ्यायचा आहे.
तर बघा एवढा भाग आपण मायनस केला आणि जो आपण उरलेला भाग आहे तिथून जो आपला कटोरीचा साईड पार्ट व जेवढा आपला उरलेला भाग आहे तो सोडून आपल्याला कटोरी स्टिच करून घ्यायची आहे. तर आपल्याला सगळ्यात अगोदर आपण कटोरीचा साईड पार्ट आणि कटोरी घेतली, त्याच्यानंतर आपण दुसऱ्यांदा घेतलं कटोरीचा साईड पार्ट आणि कटोरी आणि एक्स्ट्रा पार्ट जो उरलेला आहे तर बघू शकता हा आपल्याला क्रॉसमध्ये ह्या पद्धतीने कटिंग करून घ्यायचा आहे. तर बघा आपण कटिंग करून घेतला आणि जो आपलं इथं आहे आपण सिंगल शिलाई लावली तर याच्यावर आपल्याला आता डबल शिलाई करून घ्यायची आहे, जेणेकरून आपली शिलाई जी आहे अगदी व्यवस्थित आणि जे आहे डबल शिलाई केल्याने काय होतो आपला कापड जो आहे अस्तर आणि मेन फॅब्रिक जो आपण जोडून घेतलेलं तो आपल्याला अगदी व्यवस्थित असं सपोर्ट राहतो, शिलाई आपली पक्की होऊन जाते. तर एक्स्ट्रा फॅब्रिक जो आहे आपण अशा पद्धतीने कट करून घ्यायचा आहे आणि जे आहे आता आपण कटोरी जे आहे ते मोजून घेणार आहोत. तर बघा आता सगळ्यात आधी इथं आपण डबल शिलाई जी आहे करून घ्यायची आहे. तर बघा इथं आपण डबल शिलाई करून घेतली आणि आता जी आहे आपण इथं टक्स लावून घेणार आहोत. तर बघा इथून आपल्याला कटोरीचं आहे 1.5 इंच घ्यायचं आहे, आडव्यामध्ये इथून आपल्याला 1.5 इंच मोजून घ्यायचं आहे आणि उभ्यामध्ये जे आहे तर बघू शकता इथून आडव्यामध्ये जे आहे आपण 1.5 इंच घेतलं आणि उभ्यामध्ये जे आहे आपण इथं 2.75 इंच मोजून घेतलं. तुम्ही 2.5 इंच 2.75 इंच साईजनुसार घेऊ शकता. इथं पण आपण दुसऱ्या कटोरीला तसंच माप लावून घ्यायचं आहे. तर बघा आपण जेवढं काचपट्टी बटनपट्टीमध्ये सोडतो तुम्हाला अर्धा इंच किंवा पाव इंच लागत असेल तर तुम्ही अर्धा इंच पण सोडू शकता आणि पाव इंच पण सोडू शकता. जेवढं तुम्हाला लागत आहे सिलाई मार्जिनसाठी तेवढं आपल्याला मार्जिन सोडून घ्यायचं आहे. तर बघा आता उरलेला साईड आपण कटोरीचा, तर बघा आपण जो आपण टक्स लावलेला आहे तो कट करून घेतलेला भाग आहे तेवढा भाग, तर अगदी आपली इथं कटोरी तयार झाली आणि आता इथं आपण डबल सिलाई करून घ्यायची आहे. तर बघा आता आपण इथं डबल सिलाई करून घेतली तर आपला कटोरीचा पूर्ण जो भाग आहे इथं आपण कटोरी जी आहे पूर्ण स्टिचिंग करून झालेली आहे. तर अगदी बघू शकता तुम्ही पूर्ण फिनिशिंग सोबत हे आपली कटोरी इथं तयार झाली आणि हा एक्स्ट्रा पार्ट जो आहे आपण कटिंग करून घेतला. तर बघा आपण एक्स्ट्रा पार्ट जो आहे कटिंग करून घ्यायचा आहे, दोनही साईडचा आपल्याला एक्स्ट्रा पार्ट जो आहे आपल्याला कटिंग करून घ्यायचा आहे, नाहीतर एक फोल्ड लावून आपण शिलाई पण करू शकतो. तर बघा आता घेतली आपण कटोरी आणि कटोरीची क्रॉस पट्टी. तर बघा आता क्रॉस पट्टी जी आहे आपण इथं सरळ साईड घेतलेला आहे तो खाली आणि उलट साईड घेतलेला आहे वर. कटोरीचा जो आपण साईड घेतलेला आहे तो सरळ आणि क्रॉस पट्टीचा साईड घेतलेला आहे पण खालीच्या साईडनं उलटा.
ठीक आहे, खालच्या साईडनं सरळ आणि वरच्या साईडनं उलटं. तर बघू शकता इथं वरच्या साईडनं आपण घेतलेला आहे क्रॉसपट्टीचा भाग उलटं आणि वरच्या साईडनं कटोरीचा भाग जो घेतलेला आहे इथं उलटं. दोनही साईडनं खालचा भाग जो आहे आपला सरळ आहे. तर तुम्ही बघू शकता जर आपली कटोरी जी आहे आपण स्टिच केली तो भाग आपल्याला कटोरीच्या साईडनंच पलटवून घ्यायचा आहे. तर इथं आपण पूर्ण पलटवून घेतलं आणि बघा आता आपल्याला रोल करत बघू शकता हा रोल करत भाग घ्यायचा आहे आणि जो आपल्याला पूर्ण असं पॅक करून घ्यायचा आहे आणि याच्यावरून आपल्याला पूर्ण एक शिलाई करून घ्यायची आहे. सगळ्यात अगोदर आपण पहिल्यांदा एक शिलाई लावली आणि रोल केल्याच्या नंतर एक शिलाई लावली. ठीक आहे, आता त्याच्यानंतर ह्या पण भागाला आपल्याला रोल करत घ्यायचा आहे आणि हा भाग आपल्याला याच्यावर ठेवून एक शिलाई अजून लावून घ्यायची आहे. तर बघा पूर्ण आपली जी क्रॉसपट्टी आहे ते पूर्ण अशी पॅक होऊन जाते आणि त्याच्यानंतर आपल्या क्रॉसपट्टीला आहे फिनिशिंग येते. तर ठीक आहे, तर हे ब्लाऊजची आपली पूर्ण रोल केलेला भाग आहे तो काढून घ्यायचा आहे. तर बघा इथं आपण काढून घेतला आणि आपली फिनिशिंग सोबत जे आपली क्रॉसपट्टी इथं आपण लावून घेतलेली आहे क्रॉसपट्टी आणि जो एक्स्ट्रा पार्ट जो आहे आपण काच बटन पट्टीचा तो कट करून घ्यायचा आहे. आता दुसरा साईड पण आपल्याला तसंच पलटवून घ्यायचं आहे. रोल केलेला भाग आपल्याला अंदरच्या साईडनं जो होता तो आपल्याला काढून घ्यायचा आहे. आणि बघा आपण काढून घेतलं, अगदी फिनिशिंग सोबत आपली जी आहे आपली क्रॉसपट्टी जी आहे लावून घेतली. आणि बघा इथून पूर्ण आपल्या कटोरीचा शेप बघू शकता अगदी व्यवस्थित आला. आणि जो एक्स्ट्रा जो आपला कापड आहे क्रॉसपट्टीचा तो आपण कट करून घेतला. तर बघा कटोरीचा टक्स आणि कटोरी अगदी परफेक्ट इथं आलेली आहे. आणि आता आपण इथं जोडून घेतलेली आहे आय पट्टी. तर बघू शकता पूर्ण अशी पॅक झालेली आहे. आणि आता बघा दोन्ही साईडनं आपण पूर्ण पॅक करून घेतली. आणि आता आपण काच आणि आय पट्टी दोन्ही एकदा आपण चेक करून घ्यायचा आहे. जो आपला कमी जास्त झालेला भाग आहे तो एक्स्ट्रा आपल्याला कट करून घ्यायचा आहे. आणि गळ्याला बघा इथून गळ्याला वरच्या साईडनं आपल्याला आकार द्यायचा नाही, अगदी गळ्यातला आपण हुक जो लावतो आपण तिथूनच आपल्याला गळ्याला थोडा आकार द्यायचा आहे. जर जास्त जर आकार दिला आपण तो आपल्या हाताने मोठा पण होऊ शकतो, मोठा पण नाही झाला पाहिजे आणि गळा जो आहे खाली उतरला पण नाही पाहिजे. थोडा आपल्याला हलकासा हलक्या हाताने आपल्याला गळ्याचा आकार द्यायचा आहे. तर बघा इथं आपण गळ्याचा आकार दिलेला आहे. आता त्याच्यानंतर आपण घेतलं इथं पायपिंग पट्टी. तर पायपिंग पट्टी आपल्याला बघा पायपिंग पट्टी इथं सिंगलच घेतलेली आहे. साधारणतः आपल्याला 1.5 इंचाची किंवा 1 इंचाची असली तरी चालते. तर 1 किंवा 1.25 इंचाची इथं पायपिंग पट्टी घ्यायची आहे. क्रॉसमध्ये कटिंग करून घ्यायची आहे आणि गळ्याला अगदी पाव इंचाच्या पेसवर आपल्याला शिलाई करून घ्यायची आहे. तर बघा इथं पाव इंचाच्या पेसवर आपण शिलाई करून घेतली आणि एक्स्ट्रा फॅब्रिक जो आहे आपण कट करून घेतला आणि जो गोल गळ्याचा जो शेप आहे तिथं आपण छोटे छोटे कट्स लावून घेतले. तर बघा इथं आपण असे छोटे छोटे कट लावून घेतले. याच्याने काय होतं गळा आपला अगदी व्यवस्थित बसतो आणि फिनिशिंग गळ्याला येते. जर आपण छोटे छोटे कट्स जे लावून घेतो तर त्याच्यामध्ये काय होतं, अगदी आपली पायपिंग जी आहे आपली उलटत पण नाही आणि फिनिशिंगसोबत आपली पायपिंग इथं बसतो. तर बघा आता आपण पूर्ण 1.25 इंच पायपिंग पट्टी फोल्ड केली आणि त्याच्यानंतर आपल्याला इथं शिलाई करून घ्यायची आहे. तर बघा इथं आपण शिलाई करून घेतली. तर पूर्ण आपल्याला पायपिंग पट्टीवर शिलाई करून घ्यायची आहे. तर इथं आपण शिलाई करून घेतली आणि जो एक्स्ट्रा फॅब्रिक जो आहे आपण कट करून घेतला आणि दुमपटून घेतली. आणि इथं बघा जसे आपण डेली आपण ब्लाऊजला पायपिंग करतो डेलीच्या ब्लाऊजवर तशीच आपल्याला इथं पायपिंग पट्टी लावून घ्यायची आहे. तर बघा पायपिंग जेव्हा आपण करतो सुईची जी पावडी आहे आपली पायपिंगवर यायला नको, अगदी बीचोबीच आपली पायपिंग यायला हवी. कारण जेव्हा आपली शिलाई जी आहे जर पायपिंगवर गेली तर पायपिंग आपली चपटी पण होऊ शकते. तर त्याच्यासाठी आपल्याला अगदी पायपिंगच्या काटाने आपल्याला शिलाई करून घ्यायची आहे आणि इथं जे आहे आपल्याला इथं लॉक करून घ्यायचे आहे. तर बघा ती इथं आपली पायपिंग झाली. तर बघा इथं आपली छान अशी पायपिंग तयार झाली, बघू शकता तुम्ही अगदी व्यवस्थित. तर बघा तर इथं आपल्याला जर डबल शिलाई करावी असं वाटत आहे तर आपण डबल शिलाई पण करू शकतो. जरी आपली पायपिंग जर वर आलेली असं वाटत आहे आपल्याला तर आपण त्याच्यावरून थोड्याशा अंतरावरून आपल्याला इथं शिलाई पण करू शकतो. तर बघा इथं पूर्ण अशी आपल्या गळ्याला फिनिशिंग सोबत आपली इथं पायपिंग तयार झालेली आहे, अगदी बघू शकता तुम्ही. तर आता दोन्ही साईडनं आपण पायपिंग करून घेतली. आपला फ्रंट जो साईड आहे, समोरचा जो साईड आहे पूर्ण तयार झाला. आता आपण घेणार आहोत पूर्ण मागचा गळा. तर बघा मागचा गळा घेतला, मागच्या गळ्याला मी अगोदरच जोडून घेतलं. तर आता इथं आपण पूर्ण टक्स लावून घेणार आहोत. तर बघा कमरेचा जो आहे आपण चौथा भाग घेतला, त्याचं अर्ध केलं आणि इथं कमरेचा टक्स लावून घेणार आहोत. कमरेला आपण टक्स लावून घेतो तर साधारणतः 4-4.5 इंचावर आपल्याला टक्स लावून घ्यायचा आहे. तर बघा एका साईडनं आपण टक्स लावून घेतलं, तसंच आपण दुसरं साईड पण घ्यायचं आहे. तर मी इथं दुसरं साईड घेतलेलं आहे आणि तिथंच साधारणतः 4 किंवा 4.5 इंचाच्या वर आपण टक्स लावून घेतलं. तर बघा उंचीनुसार आपला जो टक्स आहे तो घेऊ शकतो आपण 4-4.5 इंच किंवा वाढवू पण शकतो, उंचीवर आपल्या डिपेंड करते टक्स लावणं. तर बघा आपलं मागचं पार्ट जो आहे इथं तयार झाला. आता घेतला आपण समोरील बॉटमचा एक भाग. तर बघा इथं आपण चेक करून घ्यायचं आहे, जेव्हा आपण जोडतो किंवा शोल्डर जोडतो तेव्हा आपण इथं चेक करून घ्यायचं आहे की आपला जो एक्स्ट्रा पार्ट झालेला आहे तो आपल्याला एक्स्ट्रा झालेला पार्ट कट करून घ्यायचा आहे. तर अगदी बघा इथून आपण दोनही पार्ट सारखे घेतले आणि जो एक्स्ट्रा वाटत आहे आपल्याला तो आपल्याला इथून कट करून घ्यायचा आहे. सेम आकार देताना आपल्याला कट करून घ्यायचा आहे. आर्मोलमध्ये झोल यायला नको आणि प्लेट पडायला नको, त्यासाठी आपल्याला अगदी व्यवस्थित आर्महोल शेप देताना आपल्याला कट करून घ्यायचा आहे. तर बघा इथून आता शोल्डर जेव्हा आपण जोडत आहोत तर साधारणतः आपल्याला बघा इथून अर्धा इंचाच्या पेसवर, अर्धा इंच पाऊण इंचाच्या आपल्या शोल्डरवर डिपेंड करते. आणि जेव्हा आपल्या गळ्याची फिनिशिंग पायपिंग व्यवस्थित यायला हवी, जेव्हा आपल्या ब्लाऊजची पण फिनिशिंग जरी आली नाही, अगदी आपलं ब्लाऊज आर्महोलमध्ये किंवा गळ्यामध्ये कुठं पण लूज असलं तरी पण शोल्डर उतरण्याचे चान्स असतात. तर आपण काय करायचं, जेव्हा पण आपण शोल्डर जोडतो तेव्हा आपण अर्ध्या इंचाचा पेसवर आपल्याला अगदी टीप लावून घ्यायचे क्रॉसमध्ये, ठीक आहे. आता इथून आपण लावून घेत आहोत डाप टीप. तर बघा जो आपण शोल्डर जोडलेला भाग आहे तो केला आपण मागच्या साईडनं आणि तिथं लावून घेतलेली आहे आपण डाप टीप. तर बघा इथं आपण लावून घेतली, जेणेकरून आपल्या शोल्डरचा जो गळा आहे तो उतरायला नको. तर पूर्ण आपलं ब्लाऊज जे इथं तयार झालं. आता त्याच्यानंतर घेत आहोत आपण कंबरेचा भाग. कमरेचा चौथा भाग घेतला, आपली जेवढी पण कंबर आहे त्याचा आपल्याला चौथा भाग घ्यायचा आणि मार्जिन करून घ्यायची आहे. तर बघा आपण समोरच्या साईडनं घेतलं आणि मागच्या साईडनं तसंच घ्यायचं आहे. कमरेचा बीचमधला भाग घ्यायचा आहे आणि इथं आपल्याला कमरेचा चौथा भाग मोजून घ्यायचा आहे. तर चौथा भाग घेतला तर दोन्ही आपण चार चार भाग सॉरी दोन दोन भाग जर मोजले तर त्याचा चौथा भाग निघतो. तर बघा इथून आता एक्स्ट्रा जो भाग झालेला आहे या पद्धतीने आपण कट करून घ्यायचा आहे. दोन्ही भाग सारखे जोडले आणि ज्या साईडनं आपलं कमी किंवा जास्त झालेलं भाग आहे तो साईड आपण कट करून घ्यायचा आहे. तर बघा मी इथं पूर्ण जे आहे पूर्ण अगदी व्यवस्थित पूर्ण आपलं आलेलं आहे. त्या पद्धतीने आपण इथं शोल्डर असं जोडून घेतलं. आणि बघा जेव्हा आपल्या बगलमध्ये किंवा आर्महोल जेव्हा आपलं मुंढ्यामध्ये जास्त कापड असलं किंवा आपल्या हाताने किंवा जास्त कटिंग किंवा कुठं पण आपलं झोल जेव्हा असते तेव्हा आपल्या आर्महोलमध्ये जास्त गरजेपेक्षा जास्त जेव्हा कापड राहते तेव्हाच आपल्या याच्यामध्ये प्लेट येऊ शकतात आणि झोल पण पडू शकतात. त्या कारणाने आपण जेव्हा अगदी फिटिंग करतो तेव्हा आपल्याला एकदा चेक करून घ्यायचं आहे कुठं आपलं प्रॉब्लेम, कुठं आपण ब्लाऊज शिवत आहोत तिथं चुकलं तर तिथं आपण शिवताना एकदा चेक करून घ्यायचे आणि अगदी आर्महोल आपल्याला मोजून घ्यायचं आहे, तेव्हाच आपलं ब्लाऊज अगदी व्यवस्थित येईल. आणि जरी तुम्ही नवीन असाल तर नवीन असल्याकारणाने आपल्याला प्रॅक्टिसची गरज आहे. जेव्हा पण आता आपल्या हाताने चुका होतील तेव्हाच आपल्याला लक्षात येईल. तर बघा आता आपण पूर्ण आता इथं बाई जे आपण जोडून घेत आहोत तर अगदी व्यवस्थित आपल्याला अर्ध्या इंचाच्या पेसवर आपल्याला इथं बाई जोडून घ्यायची आहे. तर जर आपल्याला बाई जोडताना किंवा आपल्याला आर्महोलमध्ये प्रॉब्लेम येत असतील तर सगळ्यात अगोदर आहे आपली बाईचा जो सेंटर आहे तो बाईचा सेंटर आपल्याला मुंढ्यावर एकदम जेव्हा आपण शोल्डर जोडतो त्या सेंटरवर ठेवून घ्यायचा आहे आणि आपल्याला बाहीला जोडून घ्यायचं आहे. अगदी व्यवस्थित अशी येतो. तर तुम्ही बघा किती छान अशी आपली बाही इथं तयार झाली. तर बघू शकता पूर्ण इथं आपली बाही जी आहे ते तयार झाली. आता त्याच्यानंतर आपल्याला दुसरी बाही घ्यायची आहे आणि इथं आपल्याला बाहीचा सेंटर शोल्डरवर ठेवून आपल्याला अर्ध्या इंचाच्या पेसवर आपल्याला इथं शिलाई करून घ्यायची आहे. आणि बघा जे शिलाई आहे आपण जोडतो ते शिलाई आपण अर्ध्या इंचाच्या गोल राऊंडमध्येच आपल्याला शिलाई करून घ्यायची आहे. जरी आपली शिलाई इकडे तिकडे जरी जात असली तर आपल्या आर्मोलचा जो शेप आहे तो बिघडू शकतो. जरी आपल्या शिलाईचा जो शेप इकडे तिकडे असा हा जात आहे तर आपला आर्मोल जो आहे आपला तो बिघडू शकतो. तर लक्षात असू द्या, जो गोल राऊंड आपल्याला चॉकनी मार्जिन करूनच आपल्याला शिलाई करून घ्यायची आहे. तर बघा इथं पूर्ण आपण आता दुसरी बाही पण इथं जोडून घेतलेली आहे. तर बघू शकता पूर्ण आपली दुसरी बाही इथं अगदी व्यवस्थित, कुठेही प्लेट आलेली नाही, अगदी व्यवस्थित आपली छान अशी बाही इथं जोडून झाली. आता त्याच्यानंतर घेणार आहोत आपण बाहीचा दंडघेर. दंडघेर आपलं जेवढं आहे तेवढं आपण इथं मोजून घ्यायचं आहे. अगदी 5 इंच साधारणतः ह्या ब्लाऊजचं 5 इंच आहे. तर ह्या ब्लाऊजचं 5 इंच आहे तर मी 5 इंच घेतलं. आणि आता इथून आपण जेव्हा फिटिंग करतो तेव्हा आपल्याला बघा सरळ साईडनं आपण इथून शिलाई करून घेतली. सगळ्यात आधी आपल्याला सरळ साईड घेऊन आणि शिलाई करून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर दुसरं आपल्याला उलटं करून घ्यायचं आहे. आपण सरळ साईडनं शिलाई करून घेतली, आता आपण करून घेतलेलं उलटं. आता बघा जिथून आपण शिलाई मार्जिन घेतलेलं आहे त्याच्या आपण मार्जिन घेतलेला आहे कमरेचा चौथा भाग, त्याच्यावरूनच आपल्याला टीप लावून घ्यायचा आहे. तर बघू शकता इथं टीप लावून घेतली. आता छातीचा चौथा भाग मोजून घ्यायचा आहे आणि इथं आर्मोल आपलं जेवढं पण आर्मोल आहे मुंड्याचा भाग तेवढा इथं मोजून घेतला. आणि आता आपण घेत आहोत दंडघेर. दंडघेर आहे इथं 5 इंच, तिथं 5 इंच घेतलं आणि इथं घेतलं आपण लॉक करून, अगदी लॉक करून घ्यायचं आहे. आणि इथं आपल्याला 2-3 शिलाई एक्स्ट्राच्या करून घेतलेल्या आहेत. त्याच्यानंतर आता आपण घेतलं दुसरं साईड. तर बघू शकता पूर्ण फिटिंगची जे टीप आहे अगदी व्यवस्थित आली आहे आणि फिनिशिंग सोबत इथं आपलं ब्लाऊज जे आहे ते तयार झालेला आहे. अगदी बघू शकता तुम्ही पूर्ण जे इथं ब्लाऊज आपल्या एका साईडची फिनिशिंग फिटिंग सोबत आपलं ब्लाऊज तयार झाले आहे. अगदी आपल्याला दुसऱ्या साईडनं पण तसंच आपल्याला शिलाई करून घ्यायची आहे सरळ साईडनं. आणि सरळ साईडनं जेव्हा आपलं शिलाई करतो तर अंदर जो फोल्ड केलेला भाग आहे अंदर अगदी व्यवस्थित आपला पॅक होऊन जातो. तर सगळ्यात अगोदर आपण सरळ साईडनं शिलाई करून घ्यायची आहे आणि त्याच्यानंतर त्याच भागाला उलटं केलं. तर बघा इथं आपण उलटं केलं आणि इथं घेतो आपण सरळ साईडनं आपण दंडघेर मोजलं, आपलं जेवढं आहे 5 इंच, या ब्लाऊजचं 5 इंच दंडघेर आहे तर मी घेत आहे इथं 5 इंच. तुमचं कमी किंवा जास्त राहू शकते, ब्लाऊजनुसार आपण घ्यायचं आहे. तर ह्या ब्लाऊजवरून आपल्याला सगळ्याच ब्लाऊजची आपण स्टिचिंग करू शकतो. तर अगदी ब्लाऊजची पूर्ण जे आहे आपण स्टिचिंग बघितलेली आहे, शिलाई बघितलेली आहे.
तर आजचा व्हिडिओ हा कसा वाटला तुम्हाला नक्कीच कमेंटमध्ये सांगा.
तर कसा वाटला हा छोटा पण आणि मोठा पण खूप असं समजायला हवा असं आपण इथं समजून जे आहे सांगितलेलं आहे.
कमेंट बॉक्समध्ये नक्कीच कळवा. आणि जरी व्हिडिओ जरी तुम्हाला थोडासा जरी आवडला असेल तर लाईक आणि शेअर नक्की करा आणि सोबत बेल आयकॉनचं बटन प्रेस करा, जेणेकरून जेव्हा पण मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याची नोटिफिकेशन सगळ्यात अगोदर तुमच्याकडे येईल आणि असे छान छान व्हिडिओ तुम्हाला बघायला मिळतील.
तरी जरी तुम्हाला काही माझ्या हाताने काही चुकी झाली असेल तर तुम्ही नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि जरी तुम्हाला
तर बघा आपलं ब्लाऊज इथं पूर्ण स्टिचिंग झालेलं आहे, अगदी फिनिशिंग सोबत फिटिंगची टिप्स बघू शकता, अगदी व्यवस्थित आणि परफेक्ट, कुठे कमी जास्त झालेलं नाही आहे आणि फिनिशिंग सोबत जे इथं आपलं ब्लाऊज तयार झालेला आहे. तर कसं वाटलं माझा आजचा व्हिडिओ तो तुम्ही नक्की कमेंटमध्ये कळवा. तर बघू शकता पूर्ण आपलं अगदी व्यवस्थित इथं पूर्ण परफेक्ट असं ब्लाऊज तयार झालं. अशा छानशा व्हिडिओसोबत आपण पुन्हा भेटू. तर बघा इथं आपलं पूर्ण ब्लाऊज जे आहे तयार झालेलं आहे. तर कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. तोपर्यंत बाय.